हातकणंगले नगरपंचायतीचा व्याप दिवसेंदिवस वाढत चाललाय. शहराच्या सभोवताली मोठ्या प्रमाणात औद्योगिक विस्तार होत चाललाय. त्यामुळे नगरपंचायत इमारतीत गर्दी वाढू लागली. परंतु सध्याची गावच्या गावच्या मध्यभागी असलेली इमारत अपुरी पडत आहे आणि पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी होती आहे. याचा विचार करून सांगली कोल्हापूर रोडवरील पंचायत समितीची जुनी इमारत नगरपंचायतीला मिळावी अशी आग्रही मागणी सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी आणि दादासो गोरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. शुक्रवारी शासकीय विश्रामधामवर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन निवेदन देत याबाबत सविस्तर चर्चा केली. यावर मुख्यमंत्र्यांनी ग्रामविकास विभागाशी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं, अशी माहिती सागर पुजारी यांनी दिली. हातकणंगले शहरास नगरपंचायतीची मान्यता मिळून 4 वर्षे होऊन गेलेली आहेत. हातकणंगले नगरपंचायतीचं कामकाज हे जुन्या ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या जागेमध्ये सुरू आहे. सदरची इमारत ही हातकणंगले शहराच्या मध्यभागी बाजारपेठेच्या ठिकाणी असल्यानं तेथे लोकांच्या वाहनाचं पार्किंग व्यवस्था नाही. तसेच इमारतीची जागा अपुरी असल्यानं कार्यालयीन कामकाज देखील सुस्थितीत होत नाही. त्यामुळे लोकांची गैरसोय होऊन पार्किंग व इतर बाबींसाठी वादाचे प्रसंग उद्भवत आहेत. त्यामुळे हातकणंगले नगरपंचायतीस प्रशस्त इमारतीची आवश्यकता आहे. हातकणंगले पंचायत समिती कार्यालय नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित झालेलं आहे. त्यामुळे पंचायत समितीची जुनी इमारत खुल्या स्थितीत आहे. तरीही पंचायत समितीची जुनी इमारत हातकणंगले नगरपंचायतीस वापरण्यात मिळाल्यास कामकाज सुसह्य होईल व शहरातील लोकांची होत असलेली गैरसोय टळेल. याचा विचार करून आपल्याकडून योग्य तो आदेश पारित करावेत असं निवेदनात म्हटलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे सरकार जनकल्याणासाठी आहे, जनतेची सोय होत असेल तर काहीच अडचण नाही असं आश्वासन दिलं. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.